कुठे लावू? नमस्कार, आपले बदलापूरचे मी आभार मानतो की आज या सिग्नल सिस्टे सिस्टीमवर आपण लाईव्ह करणार आहोत. आज काय झालं, सिग्नल सिस्टीम नगरपालिकेचा हा स्तुत्य उपक्रम आहे, त्याबद्दल नगरपालिका प्रशासन गायकवाड साहेबांचे आम्ही आभारी आहोत. पण गायकवाड साहेब, काही गोष्टी आहेत ज्या पोलीस प्रशासन, ट्रॅफिक प्रशासनाशी संलग्न संलग्न राहून आपणास त्या पूर्ण कराव्या लागतील. आम्ही आपणास आपले डोळे बनवून आपणासमोर काही समस्या मांडतो. फुटपाथ हे मोकळे झाले पाहिजे. काही गाड्या फुटपाथवर इथे लागलेल्या आहेत. हा तीस मीटर रस्ता म्हणजे शंभर फुटी रस्ता आहे, त्याच्यामध्ये डिवायडर आहे, पन्नास फुटी इकडे, पंचवीस फुटात नुसत्या गाड्यांच्या पार्किंग्स आहेत. आपल्याला दिसतंय हा समोर सिग्नल आहे, इथनं पुढे इथनं पुढे बघा त्या बाजूलाही पंच म्हणजे संपूर्ण रस्ता वीटला उघडाच नाहीये, सगळ्या गाडी गाड्या पार्किंग इथे करत आहेत. त्यामुळे लोकांना जर फुटपाथवरनं चालायचं असेल, मोकळा श्वास घ्यायचा असेल, लोकांना फुटपाथ मोकळे करून देणं गरजेचं आहे. ह्या गाड्या अशा अस्तव्यस्त पार्किंग केलेल्या आहेत आणि त्यांना विचारायला गेलं तर ते लोक उलट बोलतात, उगाच भांडणाचा काळ येतो. त्यामुळे ही आपण जी सिग्नल सिस्टीम चालू करताय ती खरोखर चांगली सिस्टीम आहे. गायकवाड साहेब, यावर्षी आपण जून महिन्यात टॅक्सच्या पावत्या दिलेल्या आहेत. अतिशय चांगला उपक्रम आहे. बरेच चार पाच वर्षांनी या जूनमध्ये पावत्या आलेल्या आहेत. आपण खूप चांगली कामं करतायत, सिग्नल सिस्टम ही चांगली आहे, पण हे सगळे रस्ते मोकळा श्वास घेण्याकरता मोकळे झाले पाहिजे. लोकांना फुटपाथवरनं चालायला मिळायला पाहिजे. आता ह्या ही गाड्यांची परिस्थिती आहे, अशा गाड्या उभ्या राहिल्या आहेत, त्यामुळे लोकांना चालायचे तर बघा रस्त्याच्या मधनं. आता उद्या सिग्नल असेल आणि रस्त्याच्या मधनं एखादा नागरिक चालत असेल, त्याला गाडीवाल्याने धक्का दिला तर तसं बघायला गेलं तर लिगली गाडीवाल्याची चूक नसेल, कारण सिग्नल सुटल्यानंतर तो वेगाने निघणार आहे. एक तीस सेकंदाचा सिग्नल असतो. आता इकडे हे बदाई स्वीट आहे, त्यांनी आपला सगळा दुकान त्या सामासिक अंतरात मांडलेलं आहे. बदाई स्वीटचं सगळं दुकान आपल्या सामासिक अंतरात मांडलेलं आहे आणि मग गाड्या अशा अस्तव्यस्त लागलेल्या आहेत. आता हे बघा तिथे स्कूटर पार्किंग कशा केलेल्या आहेत. समजा आता ही साडेसात मीटरची गल्ली आहे, इथनं आतमध्ये आपल्याला जायचं. आतमध्ये जाताना किती अडचणीचं, एक दोन गाड्या आल्या फोर व्हीलर एक एक एकामेकांसमोर, तर या टू व्हीलरमुळे आपल्याला आतमध्ये जाता येत नाहीये. आता ह्यांनी इथे ही खाऊ गल्ली निर्माण केली आहे. खाऊ गल्ली म्हणजे त्या इथे ते ते शनिवार रविवार तर इतकी गर्दी असते. शनिवार रविवारी सगळे लोक फुटपाथवर असतात. काही गाड्या फुटपाथवर पार्क होतात. हे असे सगळे अस्तव्यस्त गाड्या पार्क आहे. आता ही ही गाडी ॲम्ब्युलन्स येते, तिला पास होताना किती अडचण होणार आहे आपण बघा. आता हे हे बघा, इकडे डावीकडे यांच्यात चाललंय. या गाड्या अशा पार्क केल्या आहेत. बरेच वेळा फुटपाथवर गाड्या असतात. तर माझी विनंती राहील की आपण खूप चांगलं काम करत आहात गायकवाड साहेब, आणि ट्रॅफिक विभागाला ही विनंती राहील की आपण या गोष्ट समस्येकडे लक्ष द्यावं. आणि होतंय काय, उद्या आम्ही भांडणं करत बसायची का? गाड्या येतात तिथे, दोन गाड्या एकमेका आमच्या गेट समोर गाड्या येतात, गाड्या पार्क होतात. त्यामुळे मी एवढाच आपणा संदेश संदेश म्हणण्यापेक्षा विनंती करेन की ह्या समस्या दूर व्हाव्यात. जय जय हिंद.